नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. टीम India मायदेशात इंग्लंड विरुद्ध नववर्षातील पहिली वहिली आणि टी ट्वेंटी I मालिका खेळतीये. टीम India या पाच सामन्यासाठी मालिकेत दोन झिरो असे एकतर्फी फरकाने आघाडीवर आहे. आता उभय संघातील तिसऱ्या सामन्याकडे चाहत्यांचं लक्ष लागू नये. तर टीम India विरुद्ध इंग्लंड यांच्यातील तिसरा टी ट्वेंटी I सामना आज निरंजन शाह स्टेडियम, राजकोट येथे होणार आहे. बिग बॅश लीग दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेच्या अंतिम सामन्यात होबार्ट हॅरिकेन्स आणि सिडनी थंडर हे संघ आमनेसामने आले होते आणि या सामन्यात नाणेफेकीचा कौल होबार्ट हॅरिकेन्सच्या बाजूने लागलाय. तर सिडनी थंडरने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात सात गडी गमावून एकशे ब्याऐंशी धावा केल्या होत्या. मात्र हे आव्हान होबार्ट हॅरिकेन्सने अवघ्या चौदा पूर्णांक एक षटकात तीन गडी गमावून पूर्ण केले आणि पहिल्याच हा किताब संघाने पटकावलाय. दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी लीगच्या बावीसव्या सामन्यात फाफ डुप्लेसिसने एका खास विक्रमाची नोंद केली आहे. यासह त्यांनी विराट कोहलीलाही मागं टाकलंय. सनरायझर्स ईस्टर्न केप विरुद्धच्या सामन्यात जोबर्ग सुपर किंग्सकडून खेळताना टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये चारशे सामने खेळणाऱ्या खेळाडूंच्या यादीत सहभागी झालाय. विराट कोहलीने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तीनशे नव्याण्णव सामने खेळलेत, तर फाफ डुप्लेसिसने आता चारशे सामन्यांचा टप्पा गाठलाय. सध्या टाटा स्टील बुद्धिबळ टुर्नामेंट सुरू आहे. या टुर्नामेंटमध्ये घडलेली एक घटना चर्चेचा विषय ठरली आहे. भारताची ग्रँडमास्टर वैशाली हिला उझबेकिस्तानचा ग्रँडमास्टर नोरिबेक याकुबोवने सामन्यापूर्वी तिला हस्तांदोलन करण्यास नकार दिला आणि यावरून चर्चेला उधाण आलं होतं. पण आता त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिची माफी मागितली. सध्या I C C award दोन हजार चोवीस जाहीर केले जात आहेत. खेळाडूंनी दोन हजार चोवीस मध्ये केलेल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी I C C कडून प्रत्येक क्रिकेट फॉर्मॅटमधील उत्कृष्ट खेळाडूला पुरस्कार जाहीर करण्यात येतोय. दरम्यान अफगाणिस्तानच्या खेळाडूने इतिहासही घडवलाय. क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच अफगाणिस्तानच्या खेळाडूने I C C player of the year पुरस्कार जिंकलाय. I C सीने दोन हजार चोवीस मधील सर्वोत्कृष्ट एकदिवसीय क्रिकेटपटूचा पुरस्कार अफगाणिस्तानच्या अजमतुल्ला ओमरजाईला दिलाय. भारताची डावखुरी सलामीवीर फलंदाज आणि उपकर्णधार स्मृती मानधनाने दोन हजार चोवीस मध्ये वन डे क्रिकेटमध्ये धावांचा डोंगर उभारलाय. दोन हजार चोवीस मधील स्मृतीच्या वन डे मधील उत्कृष्ट कामगिरीसाठी तिला I C सीने सर्वोत्कृष्ट वन डे महिला क्रिकेटपटू दोन हजार चोवीसचा पुरस्कार दिलाय. स्मृती मानधनाने या शर्यतीत लोरा वोल्वार्ड, चमारी अट्टापटू, एनाबेल सदरलँड यांना मागे टाकत हा पुरस्कार पटकावलाय.
भारताचा प्रमुख फास्ट बॉलर जसप्रीत बुमराहनं इतिहास घडवलाय. I C C त्यांची दोन हजार चोवीस मधील सर्वोत्कृष्ट टेस्ट क्रिकेटपटू म्हणून निवड केली आहे आणि हा पुरस्कार मिळवणारा तो पहिलाच भारतीय फास्ट बॉलर आहे. यापूर्वी राहुल द्रविड, गौतम गंभीर, वीरेंद्र सेहवाग, रवींद्रचंद्रन अश्विन, विराट कोहली यांना हा पुरस्कार मिळाला आहे. I C C champion trophy दोन हजार पंचवीस पुढील महिन्यात पाकिस्तानमध्ये आयोजित केली जाणार आहे. मात्र आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं दहा सामन्यांच्या तिकिटांच्या किमती जाहीर केल्यात. आजपासून भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता तिकिटांची ऑनलाईन विक्री सुरू होणार आहे. सर्वात स्वस्त तिकिटांची किंमत एक हजार पाकिस्तानी रुपये, जी भारतात तीनशे दहा रुपयांच्या समतुल्य असेल. मात्र पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं सध्या फक्त त्यांच्या घरच्या सामन्यांसाठी तिकिटांचे दर जाहीर केलेत. स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.